हा हॅलो नमस्कार, मी वैष्णवी टिबे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे हार्दिक स्वागत करते. मी तुळजापूर आणि अक्कलकोट येथे गेलेले तीन दिवस, काल आले आणि आज म्हटलं स्वामी समर्थांसाठी आणि तुळजापूरच्या आई भवानीसाठी नैवेद्य बनवावा पुरणपोळीचा. तो मी नैवेद्य बनवत आहे. आता माझी पूजाही झालेली आहे बघा, पूजा सगळी झालेली आहे. आणि आज मी बनवणार आहे पुरणपोळीचा नैवेद्य. इकडे वरण भाताचा कुकर झालेला आहे आणि आता ते पुरण मी घाटून घेते. रात्री डाळ भिजत घातलेली, पंधरा मिनटं गॅसवर शिजवली डाळ आणि चांगली स्मॅशरने स्मॅश करून घेतली आणि त्याच्यात चिरलेला गूळ टाकला. पाव किलो डाळ आहे तर पाव किलोपेक्षा थोडा कमी असा गूळ टाकला आणि डाळ चांगली आता शिजवून घेते, डाळ आणि गूळ. पुरण माझं झालेलं आहे तयार. जरा मिक्सरमधनं काढलं म्हणजे बारीक एकदम वाटलं गेलं आहे. पुरण तयार झालेलं आहे. कटाची आमटी आहे, खोबरं, कांदा आणि थोडीशी डाळ वाटून घेतली आहे. जिरं मोहरीची फोडणी दिली आहे लसूण टाकून. कढीपत्ता नव्हता म्हणून नाही टाकला. आणि सर्व मसाले टाकलेत, गरम मसाला, धने जिरे पावडर, लाल तिखट मसाला कलरवाला, हे सगळं टाकून मीठ त्याला जरा उकळ काढणार आहे. आणि हे इकडे वरण होते. कटाच्या आमटीला उक उकळी यायला लागली, सगळी चांगली उकळून देणार म्हणजे त्याला चव चांगली लागते. आणि इथे मी भजी करते कांद्याची, कांदा भजी, ते आता परतून घेते. ती झालेली आहे, थोडीच केली आहे नैवेद्यापुरती. आणि आम्ही दोघंच आहे जेवायला, तिघंजणं असतो, मुलगा कामाला गेलाय म्हणून थोडी संध्याकाळी मग बाकीचं करता येईल. इथे बटाट्याची पिवळी भाजी केली आहे, ती पण झाली आहे. एका बटाट्याचीच केली आहे. आता मी पोळ्या करणार. पोळी टाकलेली आहे तव्यावर. पुरणामध्ये वेलची आणि जायफळ पूड टाकली आहे आणि कणिक घेतलेली आहे एक वाटी आणि एक वाटी मैदा, एक दीड वाटी मैदा, आणि त्याच्यात थोडी हळद मीठ टाकून कणिक मळून अर्धा तास भिजत ठेवलेली. आणि आता मी पोळ्या करते. पोळ्या पण माझ्या करून झालेल्या आहे. नैवेद्याचं पूर्ण जेवण झालेलं आहे. आता मी नैवेद्य दाखवून घेते. असा माझा नैवेद्य तयार झाला आहे श्री स्वामी समर्थ महाराजांना आणि तुळजापूरला जिथे मी दर्शन घेऊन आले त्यांच्यासाठी आज लगेच नैवेद्य बनवला आहे. पुरणपोळी, कटाची आमटी, वरण भात, बटाट्याची भाजी, भजी आणि लिंबू असा साधासुद्धा नैवेद्य आहे. तो आता देवाला दाखवते, स्वामी समर्थांना दाखवते.
आणि हा माझा व्हिडिओ इथेच समाप्त करते. श्री स्वामी समर्थ.